नमस्कार शेतकरी मित्रांनो काही शेतीमालाच्या भावावरील दबाव कायम असून काही मालाचे भाव वाढले आहेत मग शेतीमाल बाजारात नेमकं काय सुरू आहे याची माहिती शेतकऱ्यांना असणं आवश्यक आहे त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिन मधून शेतीमाल बाजारातील महत्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम आहे अर्जेंटिनातील रोसारिओ ग्रेन्स एक्सचेंजने अर्जेंटिनाच्या सोयाबीन उत्पादनाचा अंदाज वीस लाख ,00 टनांनी वाढवून पाचशे वीस लाख ,00 टनांपर्यंत नेला त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात पुन्हा नरमाई आली सोयाबीन सोया पेंट आणि सोया तेलाचे भाव कमी झाले होते तर देशातील बाजारावरही याचा परिणाम दिसून आला देशातील बाजारात सोयाबीनचा भाव सरासरी चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान पोहोचला बाजारातील आवकही टिकू नये बाजारात पुढच्या काळातही दरातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला देशात कापसाची मागणी वाढली आहे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव वाढल्यानंतर देशातून निर्यात वाढत आहे तसंच बाजारातील कापूस आवक दिवसेंदिवस कमी होताना दिसतीये याचाही आधार कापूस भावाला मिळतोय कापसाच्या सरासरी भावात मागील तीन दिवसांमध्ये शंभर रुपयांपर्यंत वाढ दिसून आली तर कापसाला सरासरी सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला यापुढील काळात बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे त्यामुळे कापसाच्या भावात सुधारणा होऊ शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला तुरीच्या भावात मागील काहीशी नरमाई आहे तुरीचा सरासरी भाव नऊ हजार ते नऊ हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान पोहोचला बाजारातील नव्या मालाची आवक तसेच आफ्रिकेतून आयातीचा मार्ग मोकळा होण्याच्या शक्यतेने तुरीच्या बाजारावर परिणाम झाला पण तुरीचा बाजार जास्त दबावात येण्याची शक्यता नाही त्यामुळं शेतकऱ्यांनी तुरीची विक्री करताना बाजारातील चढउताराकडे लक्ष देणं आवश्यक आहे तसंच तुरीच्या बाजारात चढउतार राहतील मात्र दरात फार मोठी घट होण्याची शक्यता खूपच कमी असून दरात पुन्हा सुधारणा होण्याची शक्यता असल्याचं अभ्यासकांनी सांगितलं देशातील बाजारात कांद्याचे भाव दबावातच आहेत कांदा मागील काही आठवड्यांपासून एक हजार ते एक हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय देशात कांदा स्वस्त असला तरी आंतरराष्ट्रीय बाजारात मात्र कांद्याचे भाव खूपच वाढले आहेत त्यामुळे देशातून कांद्याची तस्करी देखील केली जातीय यामुळं एकीकडे कांदा उत्पादक संकटात असताना तस्करांना मात्र चांगलाच फायदा होतोय कांद्याचे भाव दबावात आल्यानं कांदा निर्यातबंदी मागे घ्यावी अशी मागणी शेतकरी करतायत हळदीचे भाव सध्या टिकू नयेत नव्या मालाची आवक सुरू होण्याच्या ऐन काळातही भाव तेजीतच दिसतात त्याचं महत्वाचं कारण आहे बाजारातील कमी असलेली आवक तसेच मागील हंगामातील शिल्लक स्टॉकही कमी आहे नव्या मालाचं उत्पादनही कमीच राहण्याची शक्यता आहे या कारणांमुळे हळदीचे भाव सध्या बारा हजार ते एकवीस हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वरायटीप्रमाणे भाव मिळतोय यंदा उत्पादनातही घट येणार असल्यानं हळदीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला हे होतं शेतमार्केट पॉडकास्ट अशाच ताज्या अपडेट्ससाठी वनला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका